तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण युट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता मी आमच्या मागच्या दाराक हय आणि आज आमच्याकडे तीत हा. तर तुम्ही सगळ्यांनी यावा आणि इकडे बायकांची इकडे जेवणाची गडबड आहे, ती आज आपण जाऊन बघूया. हे बघा, हे टोप उतरून ठेवला नाही आणि ह्या सगळी गडबड आहे.
होय, ही करवात.
हे सर्व सगळे भात वगैरे झालं, भाजी वगैरे.
उगाच आपला नाश्ताच मरत.
हे बघा, बांगड्या, बांगड्याचा सार बनणार.
काय नको, काय काय सारखा. चल.
तुमका मी दाखवते बांगड्याचा सार. तर आता हे बनणार हा.
ह्याच्यात टाकून घे होतो.
आता लवकरच होईल. लाईट तेवढीच हा.
ते यांचंच का? आम्ही
आम्ही आमचं नको घालू.
इकडे बाकी जेवण करतो.
माझे लेकी टाकला जाणार त्यांचं जातात हो. मग ते सांगतात
काम करतो एकट्यानं नाही खायचं, बरं नाही.
अगो, तसं काय नाही. आता ह्याला आणि काय
काय? सुरमई नाही तर पापलेट हवा. आता हल्ला होती, करली होती मस्त म्हणजे. बाय.
हे आता लवकरच बांगड्याचा सार बनणार आहे, त्याची तुमका मस्त की फोडणी मला सगळी व्हिडिओ दाखवतोय.
बाहेर, बाहेर.
माका नाही माहिती.
ते टाका.
आता मच्छी बनवणार, फोडणी देतील.
मी काय नाही, ती भाजी लागली होती म्हणून.
लावून येईल.
होय, लागली होती.
या काय आहे या? सांबारा की?
मच्छी.
मच्छी या?
मच्छीचा रसा.
मच्छीचा रसा. आता मच्छी अजून रसो बनवलेलो हा.
नाही, नाही.
या फक्त टाकूचा त्यात. हा, हा. आता हे पीस टाकणार.
एवढी डाळ भाजी.
असं आहे काय?
मला समजत नाही.
म्हणजे आज वेगळी बनवण्याची पद्धत वेगळी आहे. तर बघा, आता त्याच्यात बांगडे पडता, मस्तपैकी सकाळी फडफडीत घेतलेले आहेत.
जरा नाचत आणि जायचं घरी, आता नाही, एकच.
संध्याकाळी जेवण आहे सगळ्यांना.
अरे, तिकडे ठेवा भूक पोरांनो.
ठेवलं.
तिकडे वडा छापा ना.
हे बघा, खयची भाजी आहे ती. हे पण भाजी होता.
घे, परत येणार नाही कोणा खाली.
आणि बांगड्याचा सार होता.
ऐकलं का?
मस्तपैकी आता तो टाकला नाही. पहिला सगळा मस्तपैकी या बनवला होता वाटण.
वाटण शिजलं.
आता त्यात बांगडे सोडला नाही. आता पिवतोच.
औषधच करता. जेवण करता.
हे आता तर कडे ठेवले, आता हे वडे बनवणार.
बाबा, कुणी बसला? वडं कसं सोडणार?
औषध करा.
वाटाणे शिजलेले कर कर कर.
होय. होय.
बघा बघा. सर्व घमे एका की वड्या. वड्या गुळाची हा?
आणि आता मी इकडे समोरच्या बाजू गेलोय. तर बघा आता ही कोंबडी जरा नाराज झाले तर त्यांका म्हटलं काहीतरी टाकूया, तर आता ही खातच होत. तर ही बघा सगळी गँग हा, ही सगळी गँग दिसता ही माझीच हा. ही सगळी कोंबडी आहेत ती माझी होत. हा, बाबलो पण इलो. हा बघा किती होत ती. चोळा चोळ. हा आणि आता हे खायसून कामासून इले होत.
चोरून आणलेला काकडी.
खाई ना दाखव बघूया. हाय ती आमची, आमचीच ती. काय नाही माझ्या पिंशा चोरत ये.
एक
अं? बघलं हे बघा माझी आणला नाही.
तुझ्या भावान चोरून दिला.
चोरतच नाही परत आणून दाखवतच पण. हं? तर आता जेवणाची वेळ झाली आहे, तर आता पानाचा बंदोबस्त इकडे करत आहोत. पाना कटिंग करतात. जवळजवळ सगळं जेवण होई दिला. वडे अजून होत नाही पूर्ण. आणि इकडे भाजी बिजी सगळा काढून ठेवला नाही.
मी तरी म्हणणार होते मगाशी, पण आपण नाही बोललो तुमच्या राग.
तर हे लॅपसूया. आता हे पापड लाटतो, पापड नाही लाटत नाही, तळतात.
आता बघ.
भात, वाटाण्याची भाजी, डाळ, ही भाजी भोपळी मिरची, कसली भाजी ती?
नाही, भेंड्याची भाजी. हे सांबार आहे.
आणि ती वाटाण्याची भाजी.
काय कोणा खावं तर येवा. पाठीमागे पानान फासा करा. देवाक नाही नको आणि जाते.
पापड.
तिकडे पण देवा
आणि इकडे वडे.
बापूजी भाऊ,
वडे टाकूचा काम चालू आहे.
पाणी आहे वर मच्छीची कडी दाखवतो.
आत्ता हय बघा वाडी काढतो सगळ्या पित्रांका.
ठेव तरी
झाले ना?
चार.
पाच. अण्णाक नाही रे जरा फोन लाव रे निकी आपण येऊ.
सहा झाले ना?
भातच्या वाडीवर ठेवू.
सहा झाले त्या ना?
चूल का चूल इकडं आहे. चूल इकडं. हा, आता हा. मग या सहा बाद झाले. या सहा सहा इकडे देवाजवळ देवा.
देवाजवळ ठेवचे.
सगळं झालं. ह्याच्यावर ठेवा.
गोळ इकडं तर न्यावा. विचार वडा घाल.
याच्यात वडं घालू.
ही चुलीचे धर. अर्चना धर, नेव नेव आणि त्याच्यावर वडू घाल.
आधी करू नको.
आता नाही करत.
अजून त्याच्यावर मस्त
आता इथं नाही. हा, आता एवढं सोपं नाही गोळं.
जरा पीठ मळा हो, तेल लावून.
मळून नाही गो, गोळा होऊ जरा.
आता झाला पाहिजे ह्याच्यावर सगळं.
झाला ना? हा, आता तुमका ताटलीत देते, थांबा.
आणि हय आता बघा पितरांका वाडी आणला दोन, तर ते ठेवताव. तर आमच्याकडे दोन उपास करे त्यासाठी दोन वाडी आहे. आणि बाजूकच बघा काकडी ह्या हळू होता मोठी हा. तर बघा हरसो पण इलो पण नाचणारो गरबा. आता इलो जेवण पिंसो पण इलो हा. चला हे तर वाडी झाले. आता आमची गायची वाडी शिल्लक हा. मग झाला, मग उपास करी पुजणार. गायची वाडी दाखवता हो. हा. आता हे जेवण सुरुवात झाली आहे. हा,
चला बाय बाय.
उपास करायला काही वाढता आणि बाकीच्यांका तिकडे रिटर्नला काही एक पान ठेवा बाहेर.
बायको राहत नाही ना.
बघा स्पेशल स्पेशल पदार्थ आजचा ह्यो हा बांगड्याचा सार. या सगळे आवडीन खाणार, त्याबद्दल काही शंका नाही. आता उपास करे पुस्तक. चला हरा हरा महादेव. चला चला सुरुवात. मंडळी बसली आहे. सुरेंद्र.
मच्छी
सांबारा.
मोठो गडी पाठी राहिलो. हो.
विजय, तुला काय वाटतं? सांबार. जरा घे. घे जरा.
म्हणजे पंगत तर उठली, आता सुरेंद्र पाना उचलता. तर ह्याच मोठा पुण्य हा. शेवट का पाना उचलणे.
लवकर या.
सगळी मंडळी बाहेर बसली आहे. आणि आता ही दुसरी पंगत वाढला. इकडे महिला मंडळी जेवूक बसली आहे. हे आमचे आजचे उपासकरी. तर आता यांच्या जरा पाया पडत आहो.
कसला काय?
तुझं धर रे, तुझं धर.
काय जेवण कर. सावधान मध्ये राहा, विश्राम मध्ये काय राहतं.
ह्याच्याकडे.